नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये उपवासासाठी स्पेशल असा कढी भात पाहणार आहोत. तर इथे वरीचा मौसूद भात आणि आंबट गोड तिखट अशी कढी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. हा कढी भात अतिशय चविष्ट बनतो, तसेच पोट भरेल पण मन भरणार नाही. नक्की एकदा ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. चला तर मग इथे रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे आपण वरीचा भात म्हणजे भगर, ज्या काही ठिकाणी भगर म्हणतात, तर त्याचा भात पाहणार आहोत. तर इथे 1 वाटी वरीचे तांदूळ स्वच्छ साफ करून घेतलेले आहे, ते एकदा धुवून घेणे. तर इथे कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकलेले आहे. तर तूप तापल्यानंतर जिरे टाकलेले आहेत, अर्धा लहान चमचा. जिरे छान तडतडल्यावर जे वरीचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ते 1 ते 2 मिनटं छान या तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल. परतल्यानंतर गरम उकळते पाणी ओतायचे आहे. 1 वाटी वरी घेतली असेल तर 3 वाटी गरम पाणी ओतणे. इथे सैंधव मीठ टाकलेले आहे चवीनुसार, तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घेणे आणि ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून हा आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर 5 ते 7 मिनिटात आपला हा वरीचा भात तयार होतो. तो पाहू शकता 10% फक्त पाणी शिल्लक आहे. तर इथे गॅसची फ्लेम बंद करून झाकण ठेवून भात साईडला ठेवणे. तर इथे कढीसाठी दही घेतलेले आहे 1 वाटी, वाटणासाठी ओले खोबरे व हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला जे आपण दही घेतलेले आहे त्यामध्ये राजगिऱ्याचे पीठ टाकणार आहोत 1 चमचा. तर इथे राजगिऱ्याच्या पिठाऐवजी तुम्ही वरीच्या तांदळाचे पीठ वापरले तरीही चालू शकते. ह्याने छान कढीला एक थिकनेसपणा येतो. तर राजगिऱ्याचे पीठ छान ह्यामध्ये मिक्स केल्यानंतर ह्या दह्याची आपल्याला कढी बनवून घ्यायची आहे. तरी मी ते 2 ते 2.5 वाटी पाणी मिक्स करून ह्याची छान असा एक घोळ कढीचा बनवून घेत आहे. तर साईडला ठेवा. तर एक वाटण करणार आहोत कढीसाठी. तर इथे ओले खोबरे व हिरवी मिरची घेतली आहे चवीनुसार, छान मिक्सरला वाटून घेणे पाणी न टाकता. चला कढी बनवायला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घेऊन तूप तापल्यानंतर जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा, कढीपत्त्याची काही पाने टाकणार आहोत. तर इथे तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात असेल तर ती वापरली तरी चालेल. तसेच ह्यामध्ये ओले खोबरे व मिरची छान अर्धा ते 1 मिनिटपर्यंत परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. तर लगेच ह्यामध्ये जो आपण घोळ बनवला होता, ताक बनवले होते, ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तर इथे मीठ टाकत आहे चवीनुसार आणि साखर टाकत आहे 1 चमचा मोठा. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्यामुळे कढी छान आंबट गोड तिखट बनणार आहे. तर ही कढी आपल्याला 2 ते 3 मिनटं छान अशी मीडियम आचेवर उकळून घ्यायची आहे. तर ही कढी बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पाहू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये ही कढी थिक होत चाललेली आहे. तर अशा प्रकारे छान एकसारखी हलवत राहायचे आहे, जेणेकरून आपले दही फाटणार नाही. तर आपली कढी तयार आहे आणि छान आता सर्व करूया. तर ही कढी भाताची रेसिपी एकदा नक्की उपवासाच्या वेळा ट्राय करून बघा. अतिशय चविष्ट हा कढी भात लागतो. तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल, 100% गॅरंटी. पोटभरीचा आहे. तसेच ही रेसिपी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर व यूट्यूबवर अपलोड झालेली आहे. तर आवडल्यास प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.